पंतप्रधान नरेंद्र मोदींचा नुकताच 74वा वाढदिवस झाला. नरेंद्र मोदी यांची सर्वात पहिली योजना म्हणजे जनधन योजना. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 53 कोटींहून अधिक bank खाती उघडण्यात आली आहे. मेक इन india ही मोदी सरकारची सर्वात क्रांतिकारी कल्पना. त्यामुळे डिजिटल क्षेत्रात आज देश सक्षम बनला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा नुकताच 74वा वाढदिवस झाला. भारताला नवी ओळख देणाऱ्या मोदींच्या काही योजना या मैलाच्या दगड ठरल्या आहेत. आज त्याच आपण पाहूयात. नरेंद्र मोदी यांची सर्वात पहिली योजना म्हणजे जनधन योजना. या अंतर्गत देशात 0 रुपयात खाती उघडण्यात आली. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 53 कोटींहून अधिक bank खाती उघडण्यात आली आहेत. बँकेत शून्य शिल्लक असूनही त्यात आतापर्यंत सुमारे 2,30,000 रुपये जमा झाले आहेत. मेक इन india ही मोदी सरकारची सर्वात क्रांतिकारी कल्पना. भारताला उत्पादनाचे केंद्र बनवणे आणि परदेशी कंपन्यांना भारतात गुंतवणूक करण्याचा मार्ग सुकर करणे हा त्याचा उद्देश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 25 मे 2014 रोजी मेक इन india कार्यक्रम सुरू केला. त्यामुळे डिजिटल क्षेत्रात आज देश सक्षम बनला आहे. ऑनलाईन पायाभूत सुविधा, इंटरनेट कनेक्टिव्हिटी वाढवणे, ग्रामीण भागांना हायस्पीड इंटरनेटने जोडणे या योजनेचा मुख्य हेतू होता. मोदी सरकारच्या प्रमुख निर्णयांमध्ये जीएसटीची अंमलबजावणी समाविष्ट आहे. मोदी मंत्रिमंडळातील अर्थमंत्री अरुण जेटली यांनी 1 जुलै 2017 रोजी जीएसटी लागू केला. या अंतर्गत 5%, 12%, 18% आणि 24% असे 4 जीएसटी स्लॅब सुरू करण्यात आले. आयुष्यमान भारत योजना देखील महत्वपूर्ण निर्णयांमध्ये समाविष्ट आहे. या अंतर्गत लाभार्थ्यांना वार्षिक 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचाराची सुविधा मिळते. आपल्या दुसऱ्या कार्यकाळाच्या सुरुवातीलाच धाडसी निर्णय घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जम्मू काश्मीरमधून कलम 370 आणि 35A द्वारे राज्याला दिलेला विशेष दर्जा काढून टाकला. 5 ऑगस्ट 2019 रोजी हा निर्णय घेतल्यानंतर भाजप सरकारने ऐतिहासिक चूक सुधारण्यासाठी हे ऐतिहासिक पाऊल उचलल्याचं म्हटलं होतं. मोदी सरकारने सीएए संदर्भात नागरिकत्व सुधारणा कायदा 2019 आणला. शेजारील देश पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानातून आलेल्या बिगर मुस्लिम धर्माच्या लोकांना भारतीय नागरिकत्व देणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. नागरिकत्व सुधारणा कायदा 2019 अंतर्गत भारतीय नागरिकत्वासाठी अर्ज करण्यासाठी एक विशेष तरतूद अस्तित्वात आहे.